जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात शालेय शिक्षणाचा अंतर्गत पुरविण्यात येणाऱ्या मिलेट चॉकलेट बार रस्त्याच्या कडेला बेवारस अवस्थेत फेकलेल्या अवस्थेत आढळून आल्याने शासनाच्या पोषण आहाराच्या निकृष्ट दर्जाचा पणाचा हा कळस म्हणावा की, लाभार्थ्यांनी नाकारलेला निकृष्ट दर्जाचा हा पोषण आहार याबाबत प्रशासनाने सखोल चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद ते पाडळदा गावादरम्यान रस्त्यावर एका घराशेजारी महाराष्ट्र राज्य शासनाच्या शिक्षण विभागाकडून शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारात देण्यात येणाऱ्या मिलेट बार चॉकलेट फेकलेल्या अवस्थेत 14 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12च्या सुमारास आढळून आल्या आहेत. या शालेय पोषण आहारात देण्यात येणाऱ्या मिलेट्स बार चॉकलेट्स परिसरातीलच कुठल्यातरी शाळेतील विद्यार्थ्यांना पुरवठा करण्यात आला होता, परंतु सदर चॉकलेट्स रस्त्यावर फेकलेल्या अवस्थेत आढळल्याने शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार समोर आला. एकीकडे जिल्ह्यात कुपोषण कमी करण्यासाठी शासनाकडून विविध उपाययोजना राबविल्या जात आहे आणि दुसरीकडे शालेय पोषण आहारात देण्यात येणारे मिलेट्स बार चॉकलेट्स रस्त्यावर फेकले जात असल्याची घटना नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद पाडळदा रस्त्यावर समोर आली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.